You're watching Ahmednagar City Channel.
शेवगावमध्ये सासरच्या त्रासाविरोधात गुन्हा दाखल, तरुणीची थेट पोलिसात धाव. शेवगाव पोलीस ठाण्यात कौटुंबिक छळ प्रकरणी गुन्हा दाखल. शेवगाव पोलीस ठाण्यात एका तरुणीने पतीसह सासरच्या लोकांविरोधात मानसिक आणि शारीरिक छळाचा गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी तेजस्विनी अमोल राठोड यांनी सांगितले की दिनांक वीस एक दोन हजार एकवीस पासून त्यांना घर बांधण्यासाठी पैसे आणण्यासाठी वारंवार मानसिक त्रास दिला जात होता. आरोपींनी शिवीगाळ व धमक्या देऊन उपाशी पोटी ठेवले असा आरोप केलाय. या प्रकरणात पती अमोल राठोड, सासू सासरे, जावई, चुलत सासरे व नातेवाईकांसह नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्यायसंहिता कलम पंच्याऐंशी, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन नुसार गुन्हा नोंदवलाय. सध्या परिस्थिती शांत असून तपास पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी एजाज सय्याद, ATV news, Shevgaon.